नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 31. शरीरम आद्यम खलु धर्म साधनम. सूक्ष्मदेहाचे कार्य इच्छा मात्रे करून चालते, तर जडदेहाचे कार्य प्रत्यक्ष जड व्यवहाराविना घडत नाही. सूक्ष्मदेहाने कोणत्याही ठिकाणी जाण्यास केवळ एक इच्छा पर्याप्त आहे, तर केवळ इच्छा मात्रे करून कोणाचा जडदेह कोणत्याच ठिकाणी जाऊ शकत नाही. आहार, निद्रा इत्यादी सर्व जडदेहाचे व्यवहार जडदेहानेच होतात, केवळ इच्छेने नाही. सूक्ष्मदेहाचा संकल्प जडदेहाला कार्यप्रवण करतो. सर्व जड व्यवहार जडानेच अनुभवायचे असतात. सर्व व्यवहार कार्यसिद्धीचे मापन जडशरीराद्वारेच होत असते. म्हणून विद्वान म्हणतात, शरीरम आद्यम खलु धर्म साधनम. प्रत्येकाच्या देहधर्माला धरून जे उन्नयनित संस्कार करायचे त्याला धर्मसाधन म्हटले आहे. म्हणून सर्व धर्मसाधनेचे आद्य उपकरण जडशरीर मानलेले आहे. जडशरीरापलीकडे जो सूक्ष्मदेह आहे त्यात वृद्धी वा घट नाही. जडदेहाच्या मृत्यूने ते मरतही नाही किंवा जडदेह धारणेने ते नवीन उत्पन्नही होत नाही. ते अगोदरचेच होते, आज आहे आणि नंतर राहील. पण एक महत्त्वाची गोष्ट ही की जडदेहाच्या इष्ट अनिष्ट कर्मानुसार त्या सूक्ष्मदेहांची घटना वा क्षमता वाढत वा घटत असते. सूक्ष्मदेह ओतरचनेत असल्यामुळे एक सूक्ष्म शरीर दुसऱ्या सूक्ष्म शरीरातून आरपार निघून जाईल, जसे प्रकाश काचेतून आरपार निघून जातो. वंशवृद्धी जडशरीर व्यापारात असते. सूक्ष्म शरीर वंशवृद्धी करू शकत नाही. पिशाचांना मैथून,
आहार आदींच्या इच्छा तृप्त करण्यास
इतर जड देहाचा आश्रय घ्यावा लागतो. सूक्ष्म अवस्थेत वरील व्यवहार नाहीत. हिंदू धर्मात काल्पनिक देवदेवतांना बरेचसे स्थान आहे. देवतांचे जड शरीरासारखे व्यवहार कोणीच पाहिलेले नाहीत. नाही म्हणायला काहींच्या अंगात देवदेवी येतात असा अनुभव आहे, पण devta मानवी अंगाचा आश्रय करतात. त्यांना स्वतंत्रपणे कार्य करता येत नाही. इतर धर्मपंथात देवदेवतांना स्थान नसले तरी त्यापेक्षाही अतिशय निम्न नीच अवस्थेतील पिशाच्च, पीर पैगंबरांना मात्र बरेच स्थान आहे. धार्मिक समजुतींची ही हीन अवस्था आहे हे स्पष्ट म्हटल्याविना गत्यंतर नाही. देवदेवता ह्या उच्च अवस्थेच्या तरी मानल्या आहेत, पण एक स्थिर सत्य या दोन्ही अवस्थेतून बाहेर येते आणि ते हे की पिशाच्च, भूत, राक्षस, यक्ष वा गंधर्व या निम्न शरीरावस्थांना तद्वत देवदेवता, देवी इत्यादी उच्च मानल्या गेलेल्या अवस्थांना मानवी शरीराचा आश्रय घेतल्याशिवाय इच्छित कार्यदृष्टीने गत्यंतर नाही. म्हणूनच शरीरमाद्यम ही समजूत यथार्थ आहे. पुराणात असल्या मानवी देहावर आसक्त असणाऱ्या देवदेवतांच्या कथा भरपूर आहेत.
मानवी जीवनाचे परमध्येय वा गंतव्य जी मुक्ती, ती सुद्धा जड मानवी देह धारण केल्याशिवाय संभवत नाही. इतके मानवी देहाचे महत्त्वाचे स्थान आहे.
सिद्धपुरुष
सूक्ष्म देहावस्थेत असतात. ते त्या सूक्ष्म देहावस्थेत आपापल्या पिंडधर्माला धरून तप व साधना करीत असतात. देहभाव असेपर्यंत संपूर्ण मुक्ती नाही. म्हणून सिद्धांना व मानलेल्या देवदेवतांना सुद्धा मुक्तीकरिता मानवदेह धारण करणे म्हणजे मानवी देहात जन्म घेणे आवश्यक असते. हे सत्य भागवतात कथारूपाने व्यासांनी बरेच प्रकारे सांगितले आहे. संपूर्ण मुक्तीकरिता पुन्हा नवीन देहाची आवश्यकता पडू नये म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या जड देहासकट आळंदीला समाधी घेतली. नियत कार्य असेपर्यंत त्याच दिव्य देहाचा ते उपयोग करतील. काळानुसार भाषा अथवा पेहराव बदलता येतो, पण तसले अतिउच्च धारणायुक्त शरीर पुन्हा जन्माला येणे संभव न वाटल्याने संत ज्ञानेश्वरांनी तोच देह समाधी आड केला. असल्या देहावस्थेला कल्पशरीर म्हणतात. ते शरीर कल्पांतापर्यंत राहू शकते. संजीवन समाधीचा खरा हा उद्देश आहे. असल्या संजीवन समाध्या भारतात अनेक ठिकाणी आहेत. ज्ञानेश्वर माऊली त्या सर्वांच्या रक्षणकर्ते आहेत. मानवी शरीराचे असे अनन्य महत्त्व असल्यामुळे त्या देहाला कार्यहेतूच्या दृष्टीने अतिशय कार्यक्षम, शुद्ध व संस्कारपूर्ण ठेवणे मानवाचे कर्तव्य आहे. पण भोग व इच्छातृप्तीच्या मागे लागून मानव किती अधःपतित होऊ शकतो याची कोट्यावधी उदाहरणे आपण युगायुगाच्या ठाई पाहत असतो. जड मानवी देहापलीकडे आपल्याला अस्तित्व आहे आणि त्या चिरंतन दिव्य अस्तित्वाकरिता आपण आपला देह राबविला पाहिजे याची जाणीव नसल्यामुळेच अधिकांश मानव देहाकरिता आपल्या इच्छा आकांक्षा राबवित असतात. देहापलीकडे खरी अस्तित्व आहे हे कळल्यावर मानव आज वागतो तसा निश्चित वागणार नाही. सुषुम्नेतील कृष्णवर्ण आणि भयानक वेग. देहभाव हरवून जीवात्मा तीन सूक्ष्म देहासकट सुषुम्नेतून प्रवास करीत असताना दोन अनुभव प्रकर्षाने जाणवत असतात. एक म्हणजे सुईसुद्धा जाणार नाही असा गडद अंधार व दुसरा म्हणजे भयानक वेग. शक्तिसवे संचरे मध्यमे लागे असे ज्ञानेश्वर माऊली या प्रवासाचे वर्णन करतात. हा अंधकार नित्याच्या अनुभवाचा प्रकाश छायेसारखा व दिवसरात्र यासारखा नसून एक सदा सर्वदा नांदत असलेली गंभीर कृष्ण अवस्था आहे. हे सर्व जग प्रकाशातून उत्पन्न झाले आहे. प्रकाशाचा व्यवहार उत्पत्ती आहे, तर प्रकाशाचा अभाव म्हणजे अंधकार, विनाश वा संहार वा लय आहे हे ओघाने चाले. यावरून सुषुम्नेतील अंधकारमय प्रवास म्हणजे कशाचा तरी विनाश असला पाहिजे हे उघड आहे आणि तसेच ते आहे. देहभावाचा नाश झाल्याशिवाय जीवात्मा त्यावर उठून पलीकडील दिव्य अनुभव घेऊ शकत नाही. म्हणून देहभावाच्या वर जाणारा साधक सुषुम्नेमधून प्रवास करताना गडद कृष्णवर्णाचा म्हणजे अंधकाराचा अनुभव करतो.
या घोर जीव घेऊ अनुभवालाच धरून काली देवतेची निर्मिती झाली आहे. तद्वत मृत्यूनंतर येणाऱ्या काही अनुभवात काळ्या जीवघेऊ यमाची कल्पना प्रामुख्याने समोर येते. यम, त्याचा रेडा, त्याचा काळदोर सर्व काळ्या वर्णाचेच मानले आहेत. कालीमाता तर सर्व संहारक मानली आहे. मनाचे त्या त्या अवस्थेनुसार ते ते अनुभव येत असतात, असा दर्शनशास्त्राचा सिद्धांत आहे. मरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मृत्यूकालात असाच कृष्णविवराचा अनुभव येतो. पण मृत्यूनंतरचे घोर अनुभव सांगण्याकरिता कोणी परत येत नसतो. जो येतो तो नवीन जन्म घेऊनच. मागील मृत्यू आणि प्राप्त जन्म यामध्ये देहातीत अवस्थेतील विस्मरणाचा दाट पडदा असल्यामुळे नवीन जन्म घेणाऱ्याला मागील मृत्यूचे मुळीच ज्ञान नसते. केवळ मृत्यूबद्दलच्या भयाच्या स्वरूपात त्यांचे मृत्यूचे ज्ञान शिल्लक असते. प्रत्येक प्राणी मरणाला भीतो, हे मागील मृत्यू अनुभवाचे कारण आहे. अन्यथा मरेपर्यंत प्रत्यक्ष मृत्यूचा अनुभव कोणालाच येत नसतो. सुषुम्ना नाडीतील प्रवास देहभावातीत असल्याने त्यावेळचा अनुभव अंधकाराचा अथवा काळेपणाचा असतो.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.